श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमची निवड स्वामींनी हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तर पुढील काही मिनिटे तुम्ही जर स्वामी सेवेत, स्वामींचा संदेश ऐकण्यात घालवली तर पुढील शंभर वर्षे तुमचे जीवन अधिक सर्वोत्तम आनंदाने भरून जाईल. म्हणूनच हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुला ती प्रगती हवी आहे तेव्हा त्या प्रगतीसाठी प्रयत्न करणे सोडू नको. कोण तुला नकारात्मकता देण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यापासून निरंतर दूर राहा. जे कोणी तुमच्यावर खूप काही असा प्रभाव टाकतात आणि तुम्हाला ते चुकीचे मार्ग दाखवतात की तुम्ही ते करू शकणार नाही, पण आपल्या आत्मविश्वासाने आणि देवावर ठेवलेल्या विश्वासाने तुम्ही ते प्रत्येक कार्य करू शकाल. देव म्हणतात, या महिन्यात तुझी ऊर्जा अधिक वाढेल. या नवीन वर्षात तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करणार. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या हातात ते कर्म दिल्या जाईल आणि तुम्ही ते पूर्ण कराल अशी मला खात्री आहे. म्हणूनच आज मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितो. तुम्ही या महिन्यात ते सर्वोत्तम फळ प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही मागील काळात त्यासाठी कष्ट घेतले आहेत. तुम्ही जे काही आशीर्वादांच्या रूपात प्राप्त करू इच्छिता तेव्हा देव तुमच्यासाठी नवनवीन संधी आणि मार्ग तयार करत आहे. जेव्हा तुमची ऊर्जा वाढवण्याचे कार्य स्वतः भगवंत देव करत आहे तेव्हा तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव.
जे कोणी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात, स्वामींच्या आदेशांना मानतात, स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या भक्तीत रममान आहेत, स्वामींचे संदेश नित्य ऐकत असतात, त्यांच्यावर स्वामी कृपा निरंतर होते. स्वामी नामात आणि स्वामींच्या कार्यात जो निरंतर दंग असतो, स्वामी सेवा करत असताना स्वामींचे नामस्मरण नित्य करावे. त्यामुळे तुम्ही अधिक स्वामीच्या जवळ स्वतःला प्राप्त करता. स्वामी म्हणतात, बाळा, नुसतं माझे नाम घेऊन चालणार नाही. तू तुझे कर्म करत असताना उरलेल्या वेळात माझे स्मरण कर, कारण तू कर्मप्रधान असावा अशी मी तुला आज्ञा करतो. जो कोणी कर्मापासून आंग चोरतो, मन चोरतो, मी त्याच्यासोबत निरंतर नाही. आणि जो आपले कर्म करत असताना माझे स्मरण करतो, मी नित्य त्याच्यासोबत राहून त्याच्या कर्मात त्याला पुढे आणतो, त्याला मदत करतो. कारण मी सत्याचा देव आहे. जो सत्याच्या मार्गावर चालतो मी त्याच्याच सोबत असतो. तूही जर याच मार्गावर चालत आहेस तर मी सतत तुझ्या सोबत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमची निवड हा संदेश ऐकण्यासाठी स्वतः स्वामींनी केली आहे आणि तुमच्यापर्यंत ते द्वार उघडणार आहे, कारण तुम्ही ते चांगले कर्म केले आहेत. देवांनी ते पाहिले आहे, म्हणूनच तुमची निवड करण्यात आली आहे. तुमच्या शत्रूंनी तुमच्यावर खूप काही आरोप केलेले आहेत जे चुकीचे आहेत हे देवाला माहीत आहे. पण तुम्ही आता त्या सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी देवाची वारंवार प्रार्थना करत आहात. म्हणूनच देव आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला त्यातून मुक्त करण्याचे आशीर्वाद देत आहेत. जर तुम्हाला हे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करू इच्छितो असे टाईप करा. देव तेव्हाच तुमची ऊर्जा वाढवतात जेव्हा तुम्ही भावभक्तीने मनापासून संपूर्ण अंतःकरणातल्या श्रद्धेने देवावर विश्वास ठेवता आणि मग चमत्कार घडू लागतात. जर उद्या तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे, त्यासाठी सज्ज व्हा. हे चोवीस तास तुम्हाला अत्यंत शुभ समाचार वारंवार प्राप्त होतील, कारण तुम्ही केलेले चांगले कर्म देवांनी पाहिले आहे. त्याच्या बदल्यात देव तुम्हाला ती आनंदाची बातमी देऊ इच्छितात. तुमचे चांगले कर्म पाहून देवांनी तुमच्यासाठी काहीतरी नियोजन केले आहे जे तुमचे सुख वाढवणारे आहे. या काही दिवसात देव तुमची ऊर्जा वाढवून तुमच्या दिशेने ते आनंदाचे क्षण पाठवत आहेत. ते स्वीकारण्यास सज्ज व्हा. तुमच्या कल्पनेच्या पलीकडे तुम्ही आशीर्वादित केल्या जात आहात. तुमच्यासाठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवांकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. जर तुम्ही अगदी या क्षणाला देखील काही गोष्टींसाठी प्रार्थना करत असाल तर ती स्वीकार केल्या जाईल. तुमची मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. तुम्ही ते सुख संपन्नता आकर्षित करू शकाल. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला सर्वात मोठी आनंदाची बातमी देवाकडून प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा, कारण देव जाणतात ते तुमच्या प्रश्नांना, तुमच्या अडीअडचणींना, कारण देव त्यावर मार्ग देण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काही अडीअडचणी येतील पण त्यांना घाबरून जाऊ नकोस, कारण त्यावर मार्गही मीच तुला दाखवणार आहे. विश्वासाने पुढे जा, कारण पुढे तुला तुझ्या जीवनात खूप काही आनंदाची प्राप्तीही होईल. तुझे भविष्य उज्ज्वल आहे, तू घाबरू नकोस. त्या कर्मांमध्ये पुढे जाताना काही अडचणी जरी आल्या तरी विश्वास ठेव की तुझा देव तुला आशीर्वादित करत आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप काही संघर्ष अनुभवला आहे, पण आता माघार घेणे उचित नाही, म्हणून तुम्ही पुढे जावे. पुढे जाताना तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सुखद अनुभव घेत पुढे जायचे आहे. देवाची मर्जी आहे की तुम्ही पुढे जात राहावे, कारण तुमच्या मार्गात देव आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर करणार आहेत. तुम्ही जेव्हा आपले कर्म करत पुढे जाल तेव्हा एका एका वळणावर देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद देत असतील.
ते तुमचे आनंद वाढवणारे असतील. तुम्हाला काही भेटवस्तू प्राप्त होणारे असतील. कधीकधी तुमची ऊर्जा वाढेल, कधी तुम्हाला काही भेटवस्तू प्राप्त होतील, तर कधी तुमच्या समस्यांचे समाधान तुम्हाला मिळेल. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. माझे स्वामी ग्रेट आहेत असे टाईप करा. जर तुम्ही देवाची आज्ञा मान्य करून हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहात. तुमची ऊर्जा वाढेल, तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुमचे संघर्ष कमी होताना तुम्हाला दिसून येतील. देव तुमची ऊर्जा वाढवून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद पाठवतील यावर विश्वास ठेवा. तुमच्या समस्या संपू लागतील, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे हे तुम्हाला ज्या क्षणाला दिसून येईल तेव्हा तुम्ही अधिक वेगवान गती पकडाल आणि तुमच्या कार्यांमध्ये तुम्ही अधिक यशस्वी व्हाल. देव तुमच्यासमोर त्या जागी आव्हाने ठेवणार नाहीत जिथे तुम्हाला त्रास होईल, पण तुम्ही थांबू नये. देव अशी आज्ञा करतात, पुढे चालत राहावे, कारण मार्गात मोठे यश प्राप्त होणार आहे. आनंदाच्या बातम्याही तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे आणि तुमचे नाते देखील घट्ट केल्या जाईल. जिथे तुम्हाला तुमच्या जीवनात काही कटू अनुभव आले आहेत, आता तेच नाते दुरावलेले पुन्हा तुमच्या जवळ येतील, तुम्हाला आत्मीयता, प्रेम प्रदान करतील. त्यासाठी सज्ज व्हा. मी सज्ज आहे असे टाईप करा. देवांचा प्रकाश तुमच्या दिशेने येऊन तुमच्या खूप काही काळोखाच्या जागा, ज्या आयुष्यात ज्या ठिकाणी तुम्हाला त्रास झाला आहे त्या जागा देव देवाच्या आशीर्वादाने भरत आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. मी देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.